गेल्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये शिवसेनेतर्फे संपूर्ण maharashtra पिंजून काढण्याचा विचार असल्याकारणाने युवा सेना आणि महाविकास आघाडीचा प्रचार करणार असल्याचं वक्तव्य युवा सेने सचिव वरुण सरदेसाई यांनी केलं आहे.
नाही, प्रचार दौरे तर सुरूच आहेत. एका बाजूला उद्धव ठाकरे साहेब आपण पाहू शकता विधानसभा निहाय संपूर्ण maharashtra पिंजून काढतायत. गेल्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये त्यांच्या जवळपास 70 ते 80 सभा झालेल्या आहेत. उद्या आपण मला वाटतं इंडिया आघाडीची एकत्रित शिवाजी पार्कला सभा आहे, त्याच्यानंतर त्यांचा 2 दिवसाचा हिंगोली लोकसभेचा दौरा आहे, त्यानंतर परत एकदा यवतमाळ वाशिमला ते जाणार आहेत, बुलढाण्याला जाणार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांच्या सभा सुरू आहेत. राहुल गांधी साहेबांची भारत जोडो यात्रा ही maharashtra मध्ये आलेली आहे. पवार साहेब देखील आता बाहेर पडलेले आहेत, त्यांच्या लाखोंच्या सभा होत आहेत आणि त्यामुळे आमचा देखील कुठेतरी खारीचा वाटा असावा म्हणून सगळे युवक युवती एकत्रित येऊन महाविकास आघाडीचा प्रचार करायला आम्ही सुद्धा प्रयत्न करतो. उमेदवार कोण असेल काय असेल हे मला माझ्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं नाही, पण maharashtra तल्या सगळ्या 48 लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार विजयी होतील याकरता माझ्यासारखेच असंख्य प्रामाणिक कार्यकर्ते आम्ही काम करत राहू. केवळ कल्याणच नाही तर सगळ्याच उमेदवार जे असतील त्याची जबाबदारी ही युवासेना शिवसेना सचिव या नात्याने माझ्यावर असणार आहे, माझ्यासहित आमच्या सगळ्या टीमवर असणार आहे. जो उमेदवार असेल उद्धव ठाकरे साहेब ज्याला जबाबदारी देतील त्याचा प्रचार आम्ही करणार. नाही, बरोबर आहे. संजय शिरसाटांचा हा दावा मी बघितलेला आहे. माझा असा अंदाज आहे की कदाचित त्यांना उद्या मुख्य त्यांना मंत्रिपद मिळणार आहे.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे. दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल.